सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आजच्या व्हिडिओत एक महत्त्वाचा उपाय पाहणार आहोत, ज्याने आपल्या डोक्यावर भरपूर सारा कर्ज झालेलं आहे किंवा कुणाचे लग्न जमत नसेल किंवा ज्यांना व्यवसायात कुठल्याही प्रकारचा चांगला उत्पन्न होत नसेल किंवा काही ना काही तरी कारणास्तव आपल्या घरातले पैसे सर्व काही निघून जातात किंवा एक ना अनेक अडचणी आपल्या घरात, आपल्या मुलांवर, आपल्या पतीवर येत असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय मी घेऊन आले. हा उपाय ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. तर काय करायचं आहे सांगताय का? ह्या उपायाला कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च होणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक मातीचा दिवा लागणार आहे, त्यात एक कापसाची वात लागणार आहे आणि राईचं तेल लागणार आहे, ज्याला मोहरीचं तेल आपण म्हणतो, ते तेल लागणार आहे. अगदीच नसेल तर तुम्ही साधं तेल वापरलं तरी चालेल, परंतु मोहरीचं तेल अतिशय प्रभावी असतं. कुठल्याही उपायासाठी हे मोहरीचं तेल महत्त्वाचं असतं, त्यामुळे मोहरीचं तेल इथे आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक खायचं पान, एक खोबऱ्याचा तुकडा आणि थोडासा गूळ, एवढ्या वस्तू आपल्याला ह्या उपायासाठी लागणार आहेत. हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर आपल्या आजूबाजूला गावात कुठे ना कुठेतरी मारुती रायाचं मंदिर असेल, तिथे जाऊन हा आपल्याला उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी आपल्याला मारुतीच्या मंदिरातच जायचं आहे. अगदीच नसेल तर घरात करू शकता, शक्यतो घरात करू नका, हा उपाय तुम्हाला बाहेर जाऊन करायचा आहे मंदिरात. आता आपल्याला मंदिरात जाताना ह्या सर्व वस्तू सोबत घेऊन जायच्या आहेत. तिथे मंदिरात जाताना ह्या वस्तू सोबत नेल्याच्या नंतर तिथे गेल्यानंतर आपण मारुतीरायांच्या समोर हा एक जो आपण दिवा भरून घेतलेला आहे तेलाने, तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जो खायचा पान नागवेलीचा आपण घेतलेला आहे त्या पानावर एक खोबऱ्याचा तुकडा आणि थोडंसं गूळ त्याच्यावर ठेवायचं. त्यानंतर तिथेच बसून हनुमान चालीसा तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. अगदीच तुम्हाला हनुमान चालीसा येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून तिथेच ऐकू शकता, तिथे जर का अलाउड असेल तर, नाहीतर तुम्हाला वाचण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आता हा उपाय तुमचा इथेच संपत नाही, तर हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला मारुतीरायाच्या समोर अगदी व्यवस्थित नमस्कार करून आपलं डोकं 3 वेळा टेकायचं आहे. त्यानंतर 51 वेळेला मारुतीरायाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपली इच्छा मारुतीरायांच्या समोर म्हणायची आहे. तुम्हाला माहिती आहे, बलाढ्य देवता म्हटलं तर मारुतीराया आपल्याला आठवतं आणि या आपल्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही आपले संकट आहेत ते दूर करण्याचं काम मारुतीराया नक्कीच करत असतात. त्यामुळे हा उपाय तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे. आता हा किती मंगळवार करायचा आहे बघा, पहिल्या मंगळवारपासून सुरुवात करा. तुम्ही कदाचित तुमच्या नशिबात असेल तर तुम्हाला दुसऱ्या मंगळवारपर्यंत सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होताना दिसेल किंवा तुम्ही जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रत्येक मंगळवारी हा तुम्ही उपाय करू शकता. अगदी लवकरात लवकर मारुतीराया तुमची जी काही इच्छा आहे, जे काही संकट आहे ते दूर करण्याचं काम नक्कीच करतील. आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमचं लग्न जमत नसेल किंवा तुमच्या नोकरीत काहीतरी संकट येत असतील ते सर्व संकट दूर होतील. शिवाय आपण जे काही करत आहोत, कुठल्याही आपल्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत तर त्यासाठी कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. कधीही वाट चुकलात तुम्ही तर त्याशिवाय तुम्हाला मारुतीरायांच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या इच्छा व्यक्त करायच्या आहेत, तिथे पूजाविधी करायची आहे. मारुतीराया नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील. हा असा उपाय तुम्हाला अगदी प्रत्येक मंगळवारी जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत करायचा आहे. तर अशा ह्या उपायाने नक्कीच मारुतीराया प्रसन्न होऊन आपल्यावर आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.